पवार साहेबांच्या उपस्थितीमध्ये आणि श्री हनुमान रायाच्या आशीर्वादाने इथं आपण प्रचाराचा नारळ जो फोडला, 4 जूनला परत एकदा आपल्याला एकत्रित यायचंय आणि त्यावेळेस विजयाचा नारळ हा या ठिकाणी आपण परत एकदा फोडायचा आहे. आदरणीय पवार साहेब आपल्या सर्वांशी संवाद साधण्यासाठी इथं आलेत. आमदार संजयजी जगताप, उपस्थित सर्वच मान्यवर, माझे कुटुंबीय, आपल्या या तालुक्यातले आणि आसपासच्या तालुक्यातले सर्व नागरिक, सर्व पक्षाचे पदाधिकारी, निष्ठावंत कार्यकर्ते, पत्रकार, उपस्थित सर्व स्वाभिमानी नागरिक बंधू आणि भगिनींनो, खरं तर मी कमीत कमी बोलण्याचा प्रयत्न इथं करेल, का तुम्हा सर्वांना, ताईंना आणि साहेबांना ऐकायचंय. लोकांबरोबर नाही. लोकांनी कुटुंबाला सोडलं असेल, लोकांना सोडलं असेल, विचाराला सोडलं असेल, निष्ठेला सोडलं असेल, तर मला हनुमान रायाचं माहीत नाही, कदाचित ते आशीर्वाद सुप्रियाताईला देणारच आहेत. पण तुम्ही सर्वजण खऱ्या अर्थाने पवार साहेबांची शक्ती आहात आणि सुप्रियाताईंची शक्ती आहात. जे कुठले नेते होते ते आपल्याला सोडून गेले, त्यांचं त्यांचं स्वतःचं हित होतं, पण तुम्ही मनापासून सुप्रियाताई बरोबर तिथं राहिलात, साहेबांबरोबर राहिलात, यासाठी एक सामान्य कार्यकर्ता म्हणून मी आपल्या सर्वांचे या ठिकाणी आभार व्यक्त करतो. पुढे फार बलाढ्य शक्ती आहे, पैसा आहे, ताकद आहे, दबाव तंत्र आहे. अशा शक्तीच्या विरोधात जर आपल्याला टिकायचं असेल तर आपल्याला एकत्रित यावं लागेल आणि लोकशाहीची ताकद ही नक्कीच पैशाच्या ताकदीपेक्षा जास्त असते, हे येत्या काळामध्ये आपल्या सर्वांना दाखवावं लागेल.
साहेब, इथं सर्व सामान्य कुटुंबातले लोक आहेत, सामान्य कार्यकर्ते आहेत. याच्यातले अनेक लोक जेव्हा गाडीत बसत होते तेव्हा त्या त्या गावातले जे कोणी लाभार्थी नाही तर काय म्हणतो आपण, मलिदा गँगली त्यांना फोन केला, गाड्यात बसू नका हे त्यांना सांगितलं, तरी सुद्धा तुमच्या प्रेमापोटी आणि सुप्रियाताईंना 3-3.5 लाखाने निवडून देण्यासाठी हे कार्यकर्ते इथं आज इथं आलेले आहेत. हे न घाबरणारे कार्यकर्ते, स्वाभिमानी कार्यकर्ते आहेत. आणि हा लढा खऱ्या अर्थाने सामान्य लोक विरुद्ध बलाढ्य शक्ती होणार आहे. मलिदा गँग विरुद्ध सामान्य लोक, सामान्य कार्यकर्ते होणार आहे. आणि याच्यासाठी तुम्हा सर्वांना अजून येत्या काळामध्ये जेवढी जास्त ताकद लावता येईल ती तुम्ही लावावी अशी विनंती इथं करतो. आणि ही विनंती करत असताना अजून एक गोष्ट इथं सांगतो. साहेबांच्या मार्गदर्शनाखाली येत्या काळामध्ये जिल्हा परिषद असेल, पंचायत समिती असेल, कारखाने असेल, दूध संस्था असतील, कॉर्पोरेशन असेल, नगर परिषद, नगरपंचायत, ज्या कुठल्या इलेक्शन असतील त्याच्यामध्ये 100% तुमच्या पाठीमागे आम्ही सर्वजण राहू असा शब्द या ठिकाणी देतो. काही लोकांना धमक्या दिल्या जातात, डिप्या काढल्या जातात, पोलिसांकडनं धमक्या दिल्या जातात, पाणी येणार नाही, आता जे पाणी येतं ते आम्ही बंद करू. मला इथं असणाऱ्या सर्व लोकांना सांगायचे, धमक्या देणाऱ्या लोकांना उत्तर आपण महाविकास आघाडी सरकार आलं ना 2024ला तेव्हा 100% त्या लोकांना तिथं उत्तर देऊ. पण पाण्यावर तुमचा अधिकार आहे, लाईटीवर तुमचा अधिकार आहे आणि ज्या काही सुविधा सरकारकडनं मिळतात त्याच्यावर तुमच्या सगळ्यांचा अधिकार आहे. आणि ह्या लाभार्थी गँग तुम्हाला कितीही काही सांगितलं तरी तुमच्या ह्या सगळ्या ज्या शासनाच्या सेवा असतात त्या तुमच्यापासून कुणीही काढून घेऊ शकत नाही. काढून घेण्याचा प्रयत्न जर केला आणि तिथं आंदोलन करण्याचा विचार आला तर हजारोच्या संख्येमध्ये सामान्य कार्यकर्ते म्हणून आपण तिथं राहूच. पण त्या कार्यकर्त्यामध्ये आम्ही आणि सुप्रियाताई सुद्धा 100% आणि युंगेदन सुद्धा तिथे 100% असेल असा शब्द या ठिकाणी देतो. त्यामुळे एक प्रश्न करतो की 7 तारखेपर्यंत तुमच्या भावाला, तुमच्या बहिणीला, तुमच्या वडिलाला, तुम्हाला स्वतःला जर कोणी त्रास देण्याचा प्रयत्न करत असेल, अडचणीत आणण्याचा प्रयत्न करत असेल तर मग तुम्ही प्रचार थांबवणार का अजून ताकदीने प्रचार चालू ठेवणार? काय करणार तुम्ही सगळेजण? काय लोक पळून गेले तर तुम्ही पळून जाणाऱ्यापैकी एक आहात का लढणाऱ्यापैकी एक आहात? लढायचं ठरलंय ना आपलं, नक्की का? अहो, भाजप असं एक पार्टी आहे, ते काय करतं, लोकनेत्याला जवळ करतं आणि संपून टाकतं. पवार साहेब या वयामध्ये लोक वय काढतात ना, 84 वयामध्ये 50 ते 60 सभा आदरणीय पवार साहेब अख्ख्या महाराष्ट्रामध्ये तिथं घेणार आहेत.
त्यामुळे पवार साहेब या मतदारसंघामध्ये सुप्रियाताईंचा प्रचार करण्यासाठी तिथं नसणार आहेत. मग प्रचार कोणी करायचा आहे? कोणी करायचा आहे? आणि ताईंच्या विरोधात जो पक्ष आहे त्यांचे राष्ट्रीय अध्यक्ष जे आहे ते फक्त आणि फक्त बारामती मतदारसंघामध्ये बसून राहणार आहेत. आता त्यांचं साहेबांचं वय काढतात, अनेक असे युवा आहेत ते बाहेर न जाता फक्त आपल्याच या मतदारसंघामध्ये तंबू ठोकून तिथं राहणार आहेत. आणि काय करणार तर मलिदा गँगला जवळ करून मलिदा गँगच्या माध्यमातून तुम्हा सर्वांना धमकवणार आहेत. त्यामुळे साहेबांना बाहेर पाठवायचं का प्रचाराला? कारण सत्ता जर आणायची असेल तर एक फक्त खासदार निवडून नाही आणायचा, एक तर 4-0 करायचं, म्हणजे आपल्या विरोधात आपला विचार सोडून जे कोणी गेलेत त्यांचा जो कुठला पक्ष असेल त्यांना 0 खासदार हे मिळणार म्हणजे मिळणार. त्याच्याच बरोबर भाजप जे शेतकरी विरोधात आहे, युवा विरोधात आहे, सामान्य लोकांच्या विरोधात आहे, त्यांना जर धडा शिकवायचा असेल तर आपल्या पैलवानाला इथं न ठेवता आपल्याला अख्ख्या महाराष्ट्रामध्ये फिरवायचं का नाही फिरवायचं? मग साहेब जर बाहेर जाणार असेल तर जबाबदारी आपल्या सर्वांना घ्यावी लागेल. मी पदाधिकाऱ्यांना विचारतो, तुम्ही ही जबाबदारी घेणार आहात का? आता कार्यकर्त्यांना, नागरिकांना विचारतो, तुम्ही ही जबाबदारी घेणार आहात का? माझ्या माता भगिनी इथं आहे, जे काही पेट्रोल आणि गॅसचे रेट वाढलेले आहेत, बदला आपल्याला घ्यायचा का नाही घ्यायचा? कालच्या सभेमध्ये काय मोठी सभा झाली त्यांची, लांब लांब खुर्च्या ठेवावं लागल्या, जाऊ द्या त्याचं काय मी म्हणत नाही. गर्दी खूप झाली, त्यात काही कार्यकर्ते आपण असेच सोडले होते, त्याच्यात कोण कोण कसं कसं कुठून कुठून आलेलं याचा अंदाज आहे मला. त्यामुळे कुठल्या कारखान्याचे कुठले कामगार तिथं आले याच्याबद्दल आपण बोलणार नाही. पण महत्वाचं काय की तुम्ही सर्वजण स्वतःच्या खर्चाने काल पुण्यामध्ये तिथं आलात, त्यासाठी पुनश्च एकदा मी आपल्या सर्वांचे आभार व्यक्त करतो. आणि काल सभेमध्ये सर्व बोलत असताना मोदींच्या विरुद्ध राहुल गांधी अशी काहीतरी ती लढाई असे म्हणतात. 2014ला तुम्ही टीव्ही बघा, मोबाईल बघा, काही बघा, त्याच्यावर हवा कोणाची होती? कोणाची होती हवा? होती ना. मग 2019ला सुद्धा हवा होती. लोक काय म्हणले, एकदा निवडून दिलं, अजून एकदा निवडून देऊ. मग परत चर्चा 2019ला सुरू झाली की चला फिर एक बार मोदी सरकार, आणि जे काय असेल ते. आता आत्ता तशी परिस्थिती आहे का?
आता कुठेतरी तुम्हाला काय ऐकू येतंय का? अहो, काल एका फार मोठ्या संस्थेचा रिपोर्ट आला. त्या रिपोर्टमध्ये काय आले की त्याच्यामध्ये भाजप आणि मित्रपक्ष हे कुठेतरी 44% त्यांचे खासदार निवडून आहेत, 44%. आणि आपले जे इंडिया आघाडीचे जे आहेत, महाविकास आघाडीपासून इतरही मित्र पक्ष आहेत जे संविधान वाचवण्यासाठी लढत आहेत, सामान्य लोकांचं हित जपण्यासाठी लढत आहेत, त्यांचा आकडा हा 43%, 43, 1 टक्क्याचा फक्त फरक आहे. आणि मग त्यांचे किती निवडून येऊ शकतात? तर जास्तीत जास्त कुठेतरी 250च्या आसपास. आणि आपण काय खूप लांब आहे असं नाही, आपण 245च्या आसपास आहे. म्हणजे सरकार एक हाती त्यांचं येणार नाही. हो बरोबर गेलेले त्यांचे मित्र पक्ष, त्यांचा सुद्धा अपमान अनेक वेळा केलेला आहे, ते त्यांच्याबरोबर किती दिवस राहतील असं वाटत नाही. त्यामुळे जेव्हा इंडिया आघाडी तिथं निवडून येईल, त्यांचे काही मित्रपक्ष हे आपल्याकडे येतील आणि त्यावेळेस तिथं सोनिया गांधी मॅडम असतील, पवार साहेब असतील, उद्धव ठाकरे साहेब असतील, इतर सर्व पक्षाच्या नेत्याच्या मार्गदर्शनाखाली या देशामध्ये सत्ता कोणाची येणार आहे, तर आपल्या विचाराची, सामान्य लोकांची सत्ता आल्याशिवाय राहणार नाही, हे आपल्या सर्वांना सांगतो. आपले किती खासदार निवडून येणार आहे? 35 खासदार येणार आहेत. आणि 35 खासदार महाविकास आघाडीचे हे महाराष्ट्रातून जेव्हा निवडून येतील तर 2024ला कोणाच्या विचाराचे सरकार येणार? कोणाच्या? तुमच्या आपल्या सगळ्यांच्या विचाराने. त्यामुळे हा लढा कितीही मोठा असला तरी आपल्याला तिथं एकत्रित येऊन तिथं लढायचंय. त्यामुळे जाता जाता मी आपल्या सर्वांना एवढंच सांगेल, त्यांच्या भाषणामध्ये काही ते बोलतील, ते म्हणतात भावनिक करू नका, आम्ही थोडी भावनिक करतोय, तुम्हीच कुठेतरी भावनिक करण्याचा एक विषय करताय. काही दिवसांपूर्वी पवार साहेबांचं एक स्टेटमेंट होतं, ते तुम्ही वेडवाकडं करून त्याचा वेगळा अर्थ तुम्ही काढायला लागला. मी तुम्हा सर्वांना विचारतो की कुटुंब म्हणून जर आपण सर्वजण एकत्रित असू आणि राजकीय दृष्टिकोनातून या बाबतीत बोलायचं झालं, आपण जर पुरोगामी विचार आजपर्यंत जपला असेल, शिवशाहू फुले आंबेडकरांचा विचार जपला असेल आणि राजकीय दृष्टिकोनातून हा जर आपला कुटुंबाचा विचार असेल आणि या विचाराला सोडून ठराविक 2-3 लोक जर बाजूला होत असतील, प्रतिगामी नाही तर भाजपचा विचार तिथं स्वीकारत असतील, तर राजकीय दृष्टिकोनातून जे पलीकडे गेलेले लोक आहेत ते आपले आहेत का बाहेरचे आहेत? तुम्ही सांगा मला.
मग पवार साहेबांचं हेच म्हणणं होतं, बारामतीच्या लोकांनी, या महाराष्ट्राच्या लोकांनी आतापर्यंत कुठला विचार जपला असेल तो आहे पुरोगामी विचार, शिवशाहू फुले आंबेडकरांचा विचार. आणि भाजपाचा विचार कुठला आहे? तो प्रतिगामी विचार. आपल्यातले लोक जे 35 वर्ष साहेबांबरोबर होते, नेते होते, मंत्रिपद दिली, मोठी मोठी पदं दिली, विकास जर केला असेल तर साहेबांच्या मार्गदर्शनाखालीच त्यांनी केला. आणि आता कुठं जाऊन बसलेत? भाजप बरोबर. मग राजकीय दृष्टिकोनातून ते वेगळेच झाले ना. मग या शब्दाला तुम्ही कुठेतरी बदलताय आणि मग कुठेतरी एक वातावरण वेगळं करण्याचा प्रयत्न तुम्ही करताय. आणि हे करत असताना तुम्ही काय उदाहरण देताय? द्रौपदीचं उदाहरण. अहो, महाभारत याचा इतिहास आपल्याला माहिती आहे का? तुम्ही द्रौपदीचं उदाहरण दिलं ते चुकीचं तिथं दिलेलं आहे. सर्वात उत्कृष्ट उदाहरण पतिप्रथेचं जर कुठलं असेल तर ते द्रौपदी आहे. आणि त्यांची लाज वाचवण्यासाठी श्रीकृष्ण स्वतः तिथं तिथं आले होते, हे सगळ्यांना माहिती आहे. त्यामुळे तुम्ही उदाहरण देत असता महाभारताचं उदाहरण तिथं दिलं, त्या उदाहरणामध्ये अजून एक उदाहरण तुम्ही लक्षात ठेवा, ज्याला श्री हनुमान रायाचा सुद्धा आशीर्वाद आहे, तो म्हणजे निष्ठा. की ते कौरव विरुद्ध पांडव झालं होतं, कौरवाकडे मोठी सेना तिथं होती आणि आज ह्यांच्याकडे मोठी सेना आहे नेत्यांची. आपल्याकडे काय आहे तर निष्ठावंत कार्यकर्ते आहेत. विजय कोणाचा झाला होता? विजय कोणाचा झाला होता? मग विचाराचाच झाला होता ना. रामायणाच्या बाबतीत बोलायचं झालं तरी रावणाकडे मोठी सेना होती, मोठी ताकद होती, महिलाचा अवमान त्यांनी केला आणि कोणाला तिथं त्यांना कोणाच्या विरोधात ते लढले? सामान्यच लोक ना. आणि विजय कोणाचा झाला? निष्ठेचा झाला. त्यामुळे हनुमान राया आशीर्वाद कोणाला देणार? निष्ठावंतांना देणार. त्यामुळे हेच आपल्या सर्वांना सांगायचं. आणि नंतरच्या काळामध्ये कुठलंही इलेक्शन आलं त्या बाबतीत आपण सर्वजण हे निश्चिंत राहावा, आपण सर्वजण तुमच्या बरोबर आहोत आणि एकत्रित आपण ही लढाई जिंकूच. पण त्याच्यानंतर विधानसभा असेल, त्यानंतर कुठलीही इलेक्शन असेल की इथं असणाऱ्या कार्यकर्त्यासाठी हे आम्ही सर्वजण कार्यकर्ते म्हणून तुमच्या पाठीमागे भक्कमपणे तिथं उभं राहू असा शब्द या ठिकाणी आपल्या सर्वांना देतो. आणि हे जे पाणी थांबू, हे करू, ते करू, जे काही लोक म्हणतायत त्यांना मला एवढंच सांगायचंय, सत्ता आमची येणार आहे त्यावेळेस तुम्ही अजिबात आता बघा तुमचं काय करतो आम्ही. आणि राहिला प्रश्न अधिकाऱ्यांचा, पोलीस अधिकाऱ्यांचा, सगळेच तसेच असं मी म्हणत नाही, पण पोलीस अधिकाऱ्यांना सुद्धा मी विनंती करायचे की आमच्या कार्यकर्त्यांना चूक नसताना सुद्धा जर तुम्ही त्यांना अडचणीत आणण्याचा प्रयत्न करत असाल, त्यांच्यावर जर कारवाई तुम्ही खोटी करत असाल, याद राखा 2024ला आमचं विचाराचं सरकार येतंय आणि आमच्या विचाराचं सरकार आलं तर त्यांना आम्ही तिथं सोडणार नाही. त्यामुळे या निष्ठेच्या लढाईमध्ये, विचाराच्या लढाईमध्ये शेवट शेवट जाता जाता तुम्ही सर्वजण आपापलं बूथ आणि आपापलं गाव हे नक्कीच राखणार का?
तिथं जर कुणी आपलं बूथ ताब्यात घेण्याचा प्रयत्न तिथं करत असेल लाभार्थी गँग पैकी नाही तर मलिदा गँग पैकी, तर तुम्ही एकत्रित येऊन बूथचं तिथं काळजी घेणार का? गावात.